मोदी सरकारचं करायचं काय? या मनुवादी भाजप सरकारचा, या मनुवादी भाजप सरकार.
वतीनं महाराष्ट्रात आंदोलन होत आहे. आमचे नेते नानाजी पटोले, आमचे मार्गदर्शक सुशीलकुमार शिंदे साहेब व आमच्या नेत्या प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन होत आहे. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारण्याचं काम केलं आणि राहुलजी गांधी बघताय की ज्या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी अनेक पोलखोल केलेल्या आहे आणि ज्याप्रमाणे काँग्रेस पक्षा जे विरोधक म्हणून ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीच्या त्या ठिकाणी पळताभुई सपाट केलेला आहे, राहुलजी गांधींनी ह्या अधिवेशनामध्ये अनेक महत्वाचे प्रश्न विचारल्यामुळं भारतीय जनता पार्टीला मिरच्या लागलेल्या आहेत. त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या केंद्रीय मिनिस्टर आहेत त्यांनी राहुलजी गांधी यांना जात विचारणं काम केलं, पण राहुलजी गांधी डगमगणार नाहीत, राहुलजी गांधी संघर्ष करणार आहे. त्यामुळे त्यांचा भारतीय जनता पार्टीचा निषेध म्हणून आम्ही आज जिल्ह्याच्या व शहराच्या वतीनं ज्या मनुवादी भारतीय जनता पार्टीचे लोक अशा पद्धतीने राहुलजी गांधीवर टीका करतात त्यांचा या ठिकाणी आम्ही निषेध करतोय. तीव्र शब्दामध्ये आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पार्टी व त्यांच्या सगळ्यांचा नेते मंडळींचा या ठिकाणी निषेध व्यक्त करत आहे. हो, विरोधकांचा माईक बंद करण्याचा, विरोधकांचा माईक हिसकून घेण्याचा, आवाज दाबण्याचा भारतीय जनता पार्टी या ठिकाणी लोकशाहीचा खून करण्याचा प्रयत्न करते.